या दादरच्या शिवाजी पार्कातल्या सेल्फी पॉईंटच्या परिसरातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गणेश Thakur यांनी.
Dadar Shivaji पार्क इथं असलेल्या सेल्फी पॉईंटला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं काढण्यात आलं आणि आता पुन्हा एकदा महाराष्ट्र नवनिर्माण सेना या सेल्फी पॉईंटला उभारण्याची एक थीम घेऊन येते. यावर आता एक एकंदरीत शिवसेना, भाजप आणि मनसे एकमेकांसमोर आले आहेत, कारण भाजपने रितसर परवानगी घेतली आहे वॉर्ड ऑफिसरकडनं इथे सेल्फी पॉईंट उभारण्याची, तर शिवसेनेचा दावा आहे की तेच इथं जे आहे ते सेल्फी पॉईंट तयार करतील. पोलीस आपण इथे पाहू शकतो, शिवाजी पार्कच्या या परिसरामध्ये पोलीस आहेत आणि पोलीस बंदोबस्त लावून कोणताही अनुचित प्रकार इथे घडावा नाही यासाठी पूर्ण जी आहे तयारी करण्यात आली. आपल्यासोबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत शिवाजी पार्क पोलीस स्टेशनचे. साहेब, इथे तुम्ही बंदोबस्त लावलेला आहे, परिस्थिती काय आहे? तिन्ही पक्ष एकमेकांसमोर उभे राहत आहेत सेल्फी पॉईंट काढण्यासाठी.
माझा एकच इश्यू आहे, फक्त BMC ज्या BMCचं परमिशन, BMCचं पत्र ज्याच्याकडे असेल तो फक्त इथं सेल्फी पॉईंट लावेल, बाकी लावू शकत नाही. BMCच्या अखत्यारीमध्ये एक ग्राउंड येतं.
मनसे म्हणतं की आमची ही संकल्पना होती तर आम्ही इथे पुन्हा उभारू, आम्ही थीम चेंज करण्यासाठी इथे काढलं होतं. शिवसेनेच्या नगरसेविका म्हणतात की आता त्या नगरसेविका असल्यामुळे त्यांचा तो हक्क आहे, भाजपने वॉर्ड ऑफिसरकडून परवानगी घेतली.
वॉर्ड ऑफिसरकडे बसून तिघांनी बसून त्याच्यावर तोडगा काढावा.
तुम्ही सांगा, आपण हा सेल्फी पॉईंट काढला होता, आता पुन्हा तुम्ही उभारताय, त्यावर आता शिवसेनेने आक्षेप घेतलेला आहे. शिवसेना म्हणते की त्यांनी काढला म्हणून आम्ही आता इथे आमचा विकास करू, त्याचबरोबर भाजपने रितसर परवानगी घेतली वॉर्ड ऑफिसरकडनं.
शिवसेना क्लेम करायला आली आहे की आम्ही इकडे सेल्फी पॉईंट करतो आहोत, इकडे सेल्फी पॉईंटवरती इकडे काही दिसत नाही आहे. ॲक्च्युली आम्ही दुसरं थीम तयार केलेली आहे, ती थीम जरा रेडी व्हायला एक दिवस उशीर झाला म्हणून ते लावले गेलेले नाही. बाकी तारा आणि आमच्या इलेक्ट्रिक केबल्स सगळ्या तिकडे तशा तशा आहेत. राजसाहेबांनी आम्हाला आदेश दिलेले आहेत आणि त्या आदेशानुसार आम्ही ते पुढे कंटिन्यू करत आहोत. आमच्याकडे थीम रेडी झालेली आहे आणि आज ती लागण्यात येत आहे.
भाजपने रितसर वॉर्ड ऑफिसर यांच्याकडनं परवानगी घेतली आहे.
भाजपनी त्यांनी आशिष शेलारांनी जे लेटर दिलेलं आहे तर त्यांनी खरं म्हणजे त्यांच्या बँड्रासारख्या विभागामध्ये, त्यांच्या प्रभागामध्ये असा सेल्फी पॉईंट केला तर ते खूप बरं वाटेल. त्यांनी त्यांच्या इकडे करण्यासाठी भरपूर अशा गोष्टी आहेत, त्यांनी तिकडे कराव्या. आज आमची सगळी तयारी झालेली आहे आणि आज आम्ही सेल्फी पॉईंट तयार करून इकडे फिट करण्यात येत आहे.
निश्चितपणे आता या सेल्फी पॉईंटच्या माध्यमातून तिन्ही पक्षांमध्ये एकंदरीत जो वाद निर्माण झालेला आहे त्यामुळे या परिसरामध्ये कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होण्याचे संकेत आहेत आणि यासाठीच पोलिसांनी इथे बंदोबस्त लावलेला आहे. कॅमेरामॅन अरविंदसह गणेश ठाकूर, ABP Majha, Mumbai.